नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? बघा दाजी, आज दाजीसोबत व्हिडिओ बनवते. बंदऱ्यावरती उभी आहे इथं. हा दाजी इथं इथं रोशन गावात गेला. काय आलंय त्याला?
आलाय.
नका हात लाव, हात नका लाव त्याला, जाताना खाली नाही तर.
हा का?
आता तुम्हाला माझा वावर दाखवते मी. इथं राहायला आता म्हणजे आले होते ना तेव्हा असं वाटत होतं नको इथं राहायला, ऊन लागतंय काय इथं. पण आता पंधरा दिवस झालं ना इथं आले तर असं वाटतंय बरं इथं राहायला. मुंबईचं टेन्शन नाही, दगदगीचं जीवन नाही काय.
काय काळी पडली, काळी पडली,
काळे पडले तर पडू दे ना, काळे पडले तर काय झालं, हां मग काय फरक पडतोय?
काळी पडली. चला.
काळे पडले तर काय फरक पडते? बघा दाजी म्हणते तू काळी पडली इथं आलं. काळी तर काळी माणूस तर आहे ना, काळी पडले मग काय झालं? हे बघा हे माझं शेत आहे
रस्त्याच्या पलीकडे आणि ह्या साईडला पण आहे.
रस्त्याच्या पलीकडचं, ह्या साईडला पण आहे आणि दोन्ही साईडला आहे आणि मधून रस्ता गेलेला आहे.
दोन्ही साईडला मधून रस्ता.
पण इकडचं झाडे आहे ना, लिंबाचे झाडं बिडं आहेत ना सगळे, त्याच्यामुळं दिसतात दिसणार नाही. म्हणजे मेन म्हणजे वावरात उभा राहून तुम्हाला दाखवायला लागेल. इथून आहे का रस्ता खाली जायला?
नाही नाही, इथून नाही, नाही, पुढं पुढं.
नाही ना, उतरता नाही येणार ना खाली, पुढं जायला लागेल.
इथून एक आहे तर मग इकडं
हां हे बघा इकडलं दाखवते तुम्हाला. हे पण नाही दिसणार काट्याचे ह्याने,
बॅक कॅमेरा कर ना. बॅक ये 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 इकडे इथून.
नाही खाली नका, मी नाही खाली उतरत तिकडं, काटा येतं तिकडं, नको नको,
अरे इकडे, अरे नाही, काटा नाही, काटा नाही, रस्ता हं, हं.
नाही वरती इकडंच चला.
ये इकडे.
अरे काटे येतं खाली.
अरे काटा नाही, खाली नदी आहे म्हणायचं.
हा नदीत तिकडं नाही उतरत मी, नको मला ह्या टायमाला तिकडं. अरे उतराय नाही येत तिथून.
अरे हे काय सहज रस्ता आहे, उतरायला येत नाही.
कालच नांगर नांगरून घेतलं सगळं.
हा असं बॅक
आता वावरातलं काम झालेलं आहे सगळं, आता घराचं काम राहिलेलं आहे.
बॅक बॅक कॅमेरा इकडे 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 शेती दिसणार ना.
नाही नाही ह्याच्यात नाही ना बॅक कॅमेरा करता येत नाही ना.
नाही, शेती अशी दिसणार ना.
हां नाही बघा नांगरट वगैरे केली, आता सगळं काम झालेलं आहे. आता फक्त घराचं काम राहिलं आहे. ते छोटं दिसतंय का पाठीमागं ते घर, लादी बिदी बसवायची बाकी आहे. घराचंच काम बाकी, बाकी दुसरं काम झालेलं आहे. म्हणजे अजून तसं म्हणलं तर चार पाच दिवस अजून.
पाठीमागे नदी,
पाठीमागं इकडं नदी आहे, पण ती तुम्हाला दिसणार नाही, नदीला पाणीच नाही.
नदीला पाणीच नाही.
हां पण खूप एवढं छान वाटतंय ना इथं राहायला.
चल चल इकडे रस्ता ढेकळात कुठं चालतं?
खाली कशाला बोलावलं मला इकडं, आता परत वरती जा तिकडं.
हा परत रस्त्यावर. हा ढेकळातून तुला चालता येईल का? हा हा पलीकडच्या तुकडं पलीकडच्या तुकडं जायचं म्हणलं तर रस्त्यावरूनच तिकडं उतरायला लागेल.
हे दगड हा हा तिकडं नाही उतरत आता, तिकडं उतरायचं जेव्हा आलं. इकडे या ना, बंधाऱ्यावर या ना. काम पडलंय घरात, पाणी आणायचंय अजून.
या इकडून रस्ता
थोडीशी म्हणजे सोय नाही ना इथं अजून काय एवढी, म्हणून लगेच लगेच नाही राहायला यायचं इकडं.
इकडून आहे पलीकडच्या वावरात उतरायला.
पलीकडं वा पलीकडच्या वावरात आता उतरत नाही, उद्याच्याला बनवू.
चल ना विहिरीकडे.
विहिरीकडं मी येत नाही ह्या टायमाला, तिकडं मला भीती वाटते. विहीर इथून दिसन बघा, इथून दाखवते इकडे.
अरे लिंब तोडला का रे तिथला?
कोणचं माहीत नाही, तोडलं असेल.
तोडला लिंब
एवढं छान वाटतंय झाडं बिडं. हे बा अनुज बाबा, इथून रस्ता आहे खाली उतरायला.
आहे ना रस्ता.
हां नको आता इकडं नाही उतरायचं, असं जेवण बनवायचा टाईम झालाय.
सीता सीताफळाचं झाड होतं ना रे.
तिकडं खाली होतं त्या टाईम बाजूला. जेवण बनवायचा टाईम झालाय. परत बंधाऱ्यावरती आलो तिथंच. हे बघा ही नदी आहे, नदीला ना पाणी नाही अजिबात.
पाणी असतं तर किती मस्त.
पाणी असतं तर किती छान दिसलं असतं.
आणि पाठीमागच्या साईडला इकडं असं मागं फी मंदिर दिसतंय का
हे बघा हे मंदिर दिसतं. उद्या जाईन आम्ही मंदिरात जाईन. ते ते शंकराचं मंदिर आहे, हा महादेवाचं मंदिर आहे ते, संगमेश्वर मंदिर त्या साईडला तिकडं.
महादेवाचं संगमेश्वर.
लांब आहे पण जरासं लांब आहे. आता टाईम नाही जायला. ह्यांना म्हणत होते चला तिकडं जाऊन येऊ, पण नाही ऐकलं ह्यांनी. आता माझं जेवण बनवायचा टाईम झाला, कधी जाणार तिथं जायला अर्धा तास लागेल जायचं नाही यायचं, म्हणून तिकडं नाही जात आता. आता इथं दोन तीन व्हिडिओ बनवते आणि घरी जाते. आता ह्याच्यानंतर व्हिडिओ नाही बनवू शकत नाही. तिकडं होते तेव्हा बारा बारा वाजता व्हिडिओ सोडायचे, कारण की घरात काय होतंय रेंजच पकडत नाही, म्हणून लांब आले.
आणि आता नाही बनवणार कारण की उद्याच बनवा, कारण की आता जेवण बिवण बनवायचंय, चुलीवर बनवायचं.
हां जेवण बनवायचं आहे आता <laughs> चुलीवर जेवण. हा ते पण सांगायचं विसरले, चुलीवर जेवण बनवायचं, गॅस नाही, चुलीवर जेवण छान वाटतं, काय हरकत नाही.
गॅस नाही इथं. लाकडं गोळा करायचं, लाकडं गोळा करायचं,
पहिले कुठं मला हेच होतं तवा, आता हां हां नाही व्हिडिओ झाले, दोन व्हिडिओ बनवले की जात.
सरपण गोळा कर. ते व्हिडिओ राहू दे बाई, इथं काही पार्सल मागवता येणार नाही.
<laughs>
हा चुलच पेटवायला लागेल.
दाजी म्हणतात पार्सल, तिकडं पोरं पार्सल मागवायचे ना, कंटाळा आला की इथं चुलीवरच जेवण बनवायला लागतंय. काय करणार, विलाज नाही ना, चुलीवर तर चुलीवर. पण छान वाटतंय ना, काम नाही धंदा नाही, मस्त वाटतंय, टेन्शन फ्री, दगदगीचं जेवण नाही काय नाही.